रायगड जिल्ह्यातील नागोठणे येथे झालेली भव्य प्रचारसभा म्हणजे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतील विजयाची नांदी असल्याचा ठाम विश्वास राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केला आहे. रायगड जिल्हा परिषद नागोठणे गटाचे उमेदवार सुमित काते तसेच पंचायत समितीच्या उमेदवार अंजली दुर्गावले आणि अरुणा हंबीर यांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेला उत्स्फूर्त जनसमर्थन लाभले. या सभेत मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहिलेल्या कार्यकर्ते आणि नागरिकांचा उत्साह पाहता सर्व उमेदवार निश्चितपणे विजयी होतील, असा दावा मंत्री गोगावले यांनी केला. रायगड जिल्ह्यात शिंदे शिवसेनेने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी कंबर कसली असून जिल्हा परिषदवर निर्विवाद भगवा फडकवण्याचा निर्धार शिवसेनेने केला आहे. विशेष म्हणजे नागोठणे गटात शिंदे शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, काँग्रेस, आरपीआय तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची भक्कम साथ मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे. सुमित काते यांच्या विजयासाठी तब्बल पाच राजकीय पक्ष एकत्र आल्याने विरोधकांमध्ये धडकी भरल्याचे वातावरण निर्माण झाले आहे. या अभेद्य आणि भक्कम राजकीय एकजुटीमुळे सुमित काते आणि अन्य उमेदवारांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. या भव्य सभेला मंत्री भरत गोगावले यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, काँग्रेस, आरपीआय आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख नेते, पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिवर्तन विकास आघाडीतील नेत्यांनी यावेळी जोशपूर्ण भाषणे करत विकासाचे स्पष्ट विजन मांडले. दरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना मंत्री भरत गोगावले यांनी भाजप शिवसेना युती न होण्यावर भाष्य केले. भाजपची आमच्याकडे येण्याची खरी इच्छा नव्हतीच, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडे जायचे होते, त्यामुळेच कदाचित आमच्याशी युती होऊ शकली नाही, असा टोला त्यांनी लगावला. तसेच अजितदादांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्रीपदाची घाईघाईने शपथ घेण्यात आली, यावर प्रतिक्रिया देताना गोगावले म्हणाले, तो त्यांच्या पक्षाचा स्वतंत्र निर्णय आहे, त्यांनी असे का केले हे आम्ही नंतर पाहू. याचवेळी विकास गोगावले हे जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या विजयाबाबत आम्हाला पूर्ण विश्वास असल्याचे मंत्री भरत गोगावले यांनी स्पष्ट केले. नागोठणेतील या सभेत मंत्री भरत गोगावले यांनी आपल्या खास शैलीत रुमाल फिरवत कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश आणि उत्साह संचारला.
दासगाव मधल्या गाव गावाने रोहयो गाव आहे, त्यांनी आता पूर्णपणे अजितदादा पवार यांच्या गटामध्ये गावकीने प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत असताना गावाचा विकास झाला असा आरोप करत त्यांनी प्रवेश केला.
सगळा विकास आम्ही केलेला आहे. काही वैयक्तिक त्यांचे कारण असू शकतात, पण हरकत नाही आहे. आमचे पण प्रवेश चालू आहेत आणि तुम्हाला नऊ तारखेला दिसेल.
सर, विकास गोगावले देखील आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, त्याकडे आपण कसं पाहता?
त्याकडे विजयाच्या दृष्टिकोनातून पाहतो आम्ही आणि सगळ्या सीट आम्ही विजय करू.
सर सर काय सांगाल, या ठिकाणी पाच पक्ष एकत्र आलेले आहेत सुमित कातेंच्या विजयासाठी, कशा पद्धतीने विजयाची खात्री आहे सर?
आज आपण ही सभा पाहत आहे की नागोठण्यामध्ये एवढी मोठी सभा होणं हे विजयाची नांदी आहे आणि निश्चितच आमचा सुमित आणि दुसऱ्या माझ्या दोन महिला भगिनी या तिघांनाही निवडून आणण्यासाठी आज ही सगळी मंडळी कटिबद्ध आहेत. आमचे तालुका प्रमुख आलेले आहेत. आम्ही सगळे लोक सुमितच्या आणि आमच्या त्या दोन भगिनींच्या पाठीमागे ठाम उभे आहोत आणि त्यांना विजयी करू.
सर, किशोर जैन म्हणाले की हे आव्हान नाही, सहज सोपी निवडणूक आहे आणि जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य घेऊन मी निवडून येईल.
हा ठीक आहे, प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने सांगतो, परंतु आजच्या सभेच्या अनुषंगाने जरा फोटो त्यांना पाठवा आणि मग सहज आहे का सोपी आहे हे त्यांना कळेल.
सर, भाजप युती करण्यासाठी तयार होतं, मात्र कुठल्या जागेवरती आपली युती जी ती फिसकटलेली आहे?
ना, असं काही नाही आहे, त्यांची इच्छा नव्हती, त्यांना एनसीपी कडे जायचं होतं, त्याच्यामुळे कदाचित त्यांनी आमच्याकडे केली नसेल, काही हरकत नाही आहे.
मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एनसीपी आणि भाजप निवड युतीचा जो आहे तो काही ठिकाणी फटका बसला, यावेळेस असं होण्याची शक्यता आहे का?
आम्हाला नाही फटका बसेल, आता फटका त्यांना बसेल.
सर, अजितदादा पवार यांचं जे उपमुख्यमंत्री पद आहे त्यांच्या पत्नीला देण्यासाठी घाई झाली असं विरोधक म्हणतात.
नाही, ठीक आहे, आता ते त्यांचा पर्सनल मामला असेल का, त्यात आम्ही बोलू इच्छितो नाहीये, कारण का घाई झाली किंवा का नाही हे आम्ही नंतर विचारू त्यांना.
सर, जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या किती जागा साधारणतः जिंकल्या जातील?
जे आम्हाला संख्याबळ पाहिजे तेवढे आम्ही जिंकू.